Hello friend, welcome back to my YouTube channel. आज मी, सोनिया आणि अभिज्ञा आम्ही दिवाळीची खरेदी करण्यासाठी मुंबईला चाललोय आणि अभिज्ञाला, सोनियाला आणि मला आज आपल्याला कपडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यासाठी चाललोय आपण हिल रोडला. चलो आपण भेटू डायरेक्ट तिकडे हिल रोडला, बघूया तिकडे आपण काय काय खरेदी करतो. चलो फायनली आपण सिग्नल मधून सुटलोय आणि आता आपण पोहोचलोय खडकपाडा, कल्याण खडक.
ते बघ कसं सनसेट आलंय,
घरातून निघाल्यापासून ठाण्याला यायला आम्हाला जवळजवळ 1 तासाच्या अंतराला ट्रॅफिकमुळे 3 तास लागलेत. आणि बघा अजून पण ट्रॅफिक निघत नाहीये.
अबे क्या सनसेट बघ.
किती भारी आलंय.
हा ना, एकच नंबर दिसतोय.
खुली खुली हवा.
हा <laughs> भारी आहे ना, खरंच भारी आहे एकदम.
<laughs> हा, मी तेच बोलत होती.
चलो फायनली आपण ठाणे एंटर केलेलं आहे आणि अजून पण पुढे थोडीशी ट्रॅफिक दिसते. अभिज्ञा, तुला काय बोलायचंय का?
मला काय नाही बोलायचंय.
बोल काहीतरी, चल. हा
तर ठाण्यामध्ये आम्हाला 3 तास लागले ट्रॅफिक मध्ये, पण आम्ही ठाण्याला पोचलो.
पोहोचलो. आणि इथून बघ सूर्य परत बघ कसा दिसतो बिल्डिंगच्या मधून,
हा, तर आम्ही आहे ना केदार मामाकडे, हा आम्ही केदार मामाकडे प्लॅन केले.
हे खरंच भारी दिसतो. बघ फ्लॅग बघ किती मस्त दिसतो अभिज्ञा, तिरंगा.
वाव,
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा,
जय हिंद.
जय हिंद. आणि हे बघ, हे मेट्रोचं स्टेशन.
वाव,
अजून मेट्रो तर काही सुरू झाली नाही, ट्रायल झाली होती ना त्या दिवशी,
हा
पण अजून सुरुवात नाही झाली.
कसं खुलं खुलं वाटतंय.
संध्याकाळी सनसेटचा प्रकाश बघ कसा दिसतोय,
हा, किती भारी.
रिफ्लेक्शन.
ठाणा चांगला.
सेकंड स्टेशन मेट्रोचं. काही पण बोल, एक ठाण्याची खासियत आहे, ठाण्यामध्ये रस्त्यावर कुठे कचराच तुला भेटणार नाही, एकदम क्लीन आणि वातावरण पण वेगळंच आहे, एकदम फ्रेश वातावरण वाटतं.
हम्म. एकदम क्लीन आहे. फ्रेश वाटतं, फ्रेश.
संध्याकाळचा टाइम आहे आणि एवढं भारी वाटतं इथे.
खरंच लिटरली एकदम फ्रेश. तुला कसं वाटतं अभिका?
म्हणजे बाकीचं जर बघितलं आपण कल्याण डोंबिवली एवढी वर्दळ आहे तिथे बेहिसाब.
नाही, लिटरली एकदम फ्रेश. त्या मानाने खूपच फ्रेश आहे.
त्या मानाने ठाण्या म्हणजे एक बिल्डिंग तर बघ किती उंच उंच बिल्डिंग्स आहेत. आता मेट्रो सुरू झाल्यामुळे आणखी भारी होईल. मित्रांनो, हे काय कोणी सांगू शकतं का? आता ठाण्याला आम्ही मुंबईकडे एक्झिट होतोय आणि तिथे आम्हाला हे
कोणीच नाही सांग.
हे म्हणजे काय?
मंदिरासारखं वाटतंय काहीतरी. बघ ना समोर मंदिर आहे.
मंदिर आहे ते, टेम्पल. हा,
खूप वर्षांपासून बघतोय मी हे, पण कधी मी विचार नाही केला काय आहे.
टेम्पल आहे का?
टेम्पलच आहे ना?
हा.
नाही, प्रवेशद्वार वाटतोय तो मला.
अच्छा, गेट.
गेट आहे तो, गेट ठाण्याचा.
ठाणा इथे कुठे? हा मुलुंड आहे.
हा तेच ठाणा एक्झिट होतो ना आपण आता.
ए, असं वाटतं बघ त्या बिल्डिंग मध्ये. चलो फायनली आपण मुंबईमध्ये एंटर केलेलं आहे आणि एंट्री मारल्या मारल्या आपल्याला आयफोनची ऍड दिसलेली आहे.
इंटरनेट एंट्री.
भावांनो, आता आपण बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स मध्ये एंट्री करतोय आणि इकडचा तर वाईब वेगळाच आहे एकदम. तुम्ही बघाल इकडे सगळे इंटरनॅशनल कंपनीचे ऑफिसेस इथे आहेत आणि जेवढ्या जेवढ्या बँक आहेत त्या बँकेचे पण ऑफिस, मेन ऑफिस इथे आहेत.
वाव,
बघ मी कसं हा आहे का समोरच कॅनरा बँकचं आहे.
Canara bank, BOI, Bank of Baroda, aeroplane.
हा, बघा वाटणारच नाही आपण इंडियामध्ये आहोत. हे बघ अबॉट कंपनीचं पण ऑफिस इथे आहे.
वाव, इथे आपण एकदा आलेलो ना?
हो, बऱ्याच वेळा आलो आपण.
हा, वाव, दुसराच देश वाटतो हा.
BKC,
हा,
BKC बेटा तो.
BKC म्हणजे खरंच आपण दुसऱ्या देशात आलो.
हा
<laughs> कसं वाटतं इंडिया एकदम डेव्हलप झाला ना का?
नाही.
क्लायमेट पण बघ ना.
वा.
NSC चे ऑफिस, निफ्टी 50. NSC office आहे सोनिया. शेअर मार्केटचे जेवढे पण ऑफिसेस आहेत, सेबीचे बोला, NSC बोला, हे सगळे इथे आहेत BKC मध्ये.
BKC
पण आता समुद्राच्या एकदम जवळ आहेत मित्रांनो.
डॅडी, आपण तिथे जायचं.
आणि हा जो रस्ता जातो हा वरळी सेतूला जातोय, सीलिंक रोड.
गार्डन आहे.
आणि याच्यावरूनच आपण जाणार. आता सीलिंकला चढण्यासाठी हा टोल नाका आहे आणि आता फायनली आपण सीलिंकवर चढणार आहेत. आणि बाजूला बघू शकता तुम्ही कशा बिल्डिंग्स दिसतात आणि लाईट बघ ना कशा दिसतात छोट्या छोट्या, भारी. चलो स्कॅन झाला आणि आता आपण निघालो आणि direct welcome to Sea Link. बाई, हे तुम्हाला दिसतंय ना, हे पूर्ण समुद्र आहे. दाखव सोनिया, समुद्र दाखव. आणि नजारा तर एक नंबर आहे. This is a beauty of Mumbai. Abhigya, कसं आहे सीलिंक?
भारी आहे.
काच खोल पूर्ण समुद्राची हवा येते एकदम थंड थंड. अभिज्ञा, थंड बघ किती हवा आहे.
हा, ती बाहेरची ना एसीची येते.
एसीची नाहीये, बाहेरची येते.
अभिज्ञा, तुला काय वाटतं याच्याबद्दल, फिलिंग बद्दल?
काय माहित, मला मस्त खुली खुली हवा.
हा, तुला माहिती आहे खाली पूर्ण समुद्र आहे,
हो माहिती आहे, दिसतोय ना मला.
दिसतोय? ठीक आहे, बघ मुंबईचा रात्रीचा लुक आणि दिवसाचा लुक पूर्णपणे डिफरंट आहे. चल आता परत एक्झिट चुकणार होता आपला.
डॅडीचं लक्ष पूर्ण याच्यावर आहे ना व्हिडिओ.
व्हिडिओ परत चुकत होतो आपण आणि फायनली आपण आता उतरतोय व्यवस्थित वाटतं ना.
असं वाटतंय कुठल्या अमेरिकामध्ये आलोय.
हा, रात्री मुंबई तशीच दिसते.
हा, खूप भारी.
हाच आहे ना
असे तीन तीन रस्ते आहेत, डायरेक्ट समजत नाही आपल्याला कुठं जायचं कुठं नाही. हे तर हेच दाखवतोय
जा.
मॅपमध्ये?
मॅप मध्ये, पण तिन्ही रस्ते वेगवेगळ्या ठिकाणी चाललेत ते.
थोडं जरी मिस्टेक झाली तरी.
भाई, हा बंगला कोणाचा आहे?
हा माहिती आहे का कोणाचा आहे?
बापरे, काय जबरदस्त बंगला आहे.
माहिती नाही तुम्हाला हा कोणाचा आहे?
नाही नाही, वाव, क्लास.
टाटाचा आहे ना?
टाटाच आहे
अंबानीचा आहे ना?
हा, थोडा अंबानीचा आहे. भावांनो, परत आपल्याला मॅपने परत रिटर्न त्याच ब्रिजवर आणलंय. आता बघू परत एक्झिट कुठे आहे, नाही तर परत आपण चुकायचो आता. कारण मगाशी गेलेलो त्याच बिल्डिंग, रेमंडची बिल्डिंग आणि तिथे समोरची गोल घुमटवाली ती दिसते. 250 मीटर्स वर एक्झिट वर आलो आपण. बॅरिस्टर रजनी पटेल चौक. हो,
तिथे चालू का आपण परत?
ए परत तिथे चाललो काय? समोर आपल्याला 5 डोअरची थार आहे. भावाने किती भारी मॉडीफाय केले बघ
भाऊ येतो आपला.
थार रॉक्स. पण गोल गोल फिरून परत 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 चुकतोय आणि आपल्याला मॅप पण थोडं चुकीचंच मार्गदर्शन करतोय.
तोच रोड होता अभिजित, तो वरतूनच होता.
वरतूनच जायचं होतं आपल्याला. ठीक आहे, परत आपल्याला जिथून आलो परत तिथंच मॅप घेऊन जाईल बहुतेक. 250 मीटर तर दाखवते आता. ब्रिजचं स्ट्रक्चर बघा कसे आहेत, पूर्ण गुंतागुंतीचे ब्रिज आहे ते. कुठे गेलो कुठे निघलो काही समजत नाही या ब्रिजवरून.
3 वेळा चुकलो ना.
3 वेळा चुकलो आपण. पूर्ण गुंतागुंतीचे ब्रिज. किती मोठा सिग्नल आहे माहित नाही आपल्याला. लांबपर्यंत गाड्यांची रांग लागली आहे.
आणि मॅपने आज आपल्याला गंडवायचं धरलं एकदम. मित्रांनो, मॅपने एवढं मला चुकवलंय का मला आता असं वाटायला लागलंय झक मारली ना मुंबई बघितली, आपला कल्याणच बरं होतं असं वाटायला लागलंय आता. <laughs> आम्हाला परत तो वरळी सिंक रोडला चढवतोय. आणि इथून तुम्हाला हाजी अली दर्गा एकदम स्पष्ट दिसेल. बघ समोर सोनिया, समोर दाखव हाजी अली दर्गा. खूप लोकांची श्रद्धा आहे आणि खूप लोक श्रद्धेच्या पोटी इथे येत असतात. इथून आपण लीलावती हॉस्पिटल जवळ आलोय आणि इथंच Mumbai education trust Bhujbal knowledge city आहे. तर आपल्याला गाडीतून आता असं भुजिंग दिसलंय आणि म्हणून म्हटलं जरा बघू कशी टेस्ट आहे याची, त्याच्यासाठी इथे आपण थांबलोय. चला आपली भुजिंग होते आता. दिसायला तर लय भारी दिसतंय, बघू कशी टेस्ट आहे याची. एक नंबर आहे, खरंच भारी टेस्ट आहे. भुजिंगवर बघा कसे सगळे तुटून कसे पडलेत. अभिज्ञा, झालं का पोट भरलं? नाही भरलं? अजून खायचे तुला? पण खरंच भारी आहे. फायनली आपण बँड्राला हिल रोडला आलेलो आहे आणि खरेदीसाठी गर्दी बघा किती आहे आज. दिवाळीचा उत्सव असल्यामुळे जास्त गर्दी असेल, पण नेहमीच अशी असते इथे. आता आपण मस्त गाडी पार्क करू आणि थोडं मस्त मार्केट फिरू आणि जे आपल्याला घ्यायला आलोय आपण ते त्याची खरेदी करूया. ओ भाई साहब, सिग्नल लागला. त्यांचं बरंच मोठं दुकान आहे ना. चल इथून लेफ्ट घ्यायचं आपल्याला. लेफ्टलाच पार्किंग आहे ना आपली. तर गाडी आता आपण पार्किंगसाठी सोडलेली आहे इथं. तर तिकीट घेऊ आपण, कुपन
100 रुपया देना सर 2 घंटे का.
चलेगा? अभी देना पड़ेगा? हाँ क्या?
आम्ही इथे पहिले आलेलो जेव्हा तो ईशान आलेला ना, तेव्हा आलेलो.
हा, ईशान आला होता तेव्हा आलो होतो.
हा.
बघा मित्रांनो, मार्केट हे आहे बांद्रा हिल रोड. इथं स्ट्रीट शॉपिंग जास्त असते. बघूया आपल्याला काय काय आवडतं आणि आपण काय काय घेतो. तसं तर आपण जास्त करून बघायला झालेलो आहे. मला इकडे नको जायला, आपण या साईडला जाऊ, कारण मागच्या वेळेस पण या साईडलाच गेलो होतो आपण ना.
हा, मग ह्या साईडनी जाऊन मग जाऊ. हा का?
का मार्केट हा जास्त करून स्ट्रीट शॉपिंगसाठीच प्रसिद्ध मार्केट आहे आणि इथे खूप सारे लोक स्ट्रीट शॉपिंग करायलाच येत असतात. भरपूर असे छोटे मोठे इथे कपड्याचे शॉप आहेत आणि चपलासोबत कपड्यांसोबत चपलांचे देखील शॉप आहेत.
ज्वेलरीज छोट्या छोट्या. काय बघते? घ्यायचे का? हा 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 हा
मला पहिल्यापासून पाहिजे होतं, प्लीज घे ना.
दिसतंय का? काय होतंय? हा
कम करो ना 50 रुपए. क्या भी लेंगे तो वीडियो करेंगे.
बघा इकडे दाबल्यावर इकडे कान वरती होतात अभिज्ञाचे. अभिज्ञाचे कान बघ कसे वरती व्हायला लागलेत.
स्कैनर दो.
पाणीपुरी चाट साठी किती गर्दी आहे इथं. खायची का आपण चाट? खाऊ घ्यायचं?
काय भेळ
घ्या, हे भेल आहे. दोन एक भेल दो ना. हा हा मीडियम. इथली भेळ तयार होते आणि भेळचे त्यांनी 70 रुपीज सांगितलेत. तर 70 रुपीज थोडेसे मला जास्त वाटतात भेळसाठी. चलो तरी पण काहीतरी नवीन आहे, बघूया आपण कशी लागते भेळ आता. क्वांटिटी तशी भरपूर आहे.
अभी क्या?
ए अभि काय खाऊन बघ कशी आहे.
मला ताण लागली आहे, तुम्ही मला हेच दे.
खरंच चांगली आहे का? ओके चलो आपण पण खाऊन बघू. ठीकठाक आहे.
अरे कैसे हो गया बताओ.
कुठलं आहे? ऍक्च्युली हे मार्केट फक्त लेडीजसाठी चांगलं आहे. लेडीजच्या कपड्यांच्या खूप साऱ्या व्हरायटीज इथे 100, 150, 200 अशा रेटमध्ये मिळतात. त्याच्यासाठी झुंबड बघा किती उठले. येतोय का कुठला पसंत? हा काय का? हा चांगला आहे.
येलो कलरचा.
हाँ, फिर उसमें मैडम देखो ना LED
काय है? क्या है?
LED
कितने का है?
200 का जोड़ी है, कम करके देगा.
अच्छा हाँ आ गया. और कम कितना तक जाएगा?
180 में दो दे.
180.
हाँ,
ये दिवाली के लिए है क्या?
200 का जोड़ी है.
क्या बेटा दिवाली के लिए है?
हाँ हाँ भैया,
दिवाली के लिए है? हाँ
250 का 200 का जोड़ी है, कम करके देगा.
कसं आहे अभिज्ञा बघ,
वाव, मला आवडला लाईट
तुला आवडला?
लाइट वाला कौन से बहुत सारी है.
पण.
200 रुपयात एकदम बॉलिवूड मध्ये घालणाऱ्या जशा हिरोईनी कपडे घालतात तसे कपडे आहेत तिथे. फायनली मॅडमने 400 रुपयात दोन पार्टीवेअर गाऊन घेतलेले आहेत आणि 400 रुपयात तिने दिवाळी साजरी करायची ठरवलंय. Very good. इथल्या लोकांना डिहायड्रेशन जास्त आहे काय?
उसाचे 3, 4, 5 एकत्रच चरखे आहेत. चला, मॅडमची दुसरी खरेदी चालू झाली. कितने काय?
650, 650, 650.
650, 750. ओके, 750 ला आहेत. मॅडम फक्त बघेल आहे, बहुतेक घेणार नाही.
ही मॅडम नुसती स्वतःसाठी घेते.
हा,
बघते मी.
बघत नाही.
आतमध्ये पण मार्केट आहे त्या साईडला. आणि पाणीपुरी शेवपुरीच्या दुकानं लाईनीमध्ये, उसाचे चरखे पण लाईनीमध्ये.
पैसे तुम्हाला दोघांना
हा,
नाही.
गॉगल्स आतमध्ये पण शॉप आहेत. चलो, शॉप मध्ये एंटर केलेलं आहे. ज्वेलरीज घ्यायचंय का?
काय भाव
कितने काय?
ये 150,
150.
ये 200.
चला, आता अभिज्ञाला काय मम्मीने माळ घ्यायची धरलंय. हे 300 200.
200. 2 2 खूप मोठा आहे.
अच्छा, आवडलंय का?
75,
कितीला आहे ते?
किती आहे इसका?
300.
250.
अभिज्ञाला तर काय घेऊ आणि काय नको याचा मोठा प्रश्न पडलाय.
ओ,
कितने काय भाई ये वाला?
कौन सा? 250.
250 काय?
ये 350 है,
कितने तक आएगा?
220 हो जाएगा।
220.
इसका बताओ ठीक से.
वो 350 है, जर्मन सिल्वर है ये।
German silver,
अपने में डाल के देखिए आप, बाल पीछे कीजिए, पहनिए, फिर दिखा दीजिए मुझे।
German silver.
अरे इसकी भी जरूरत नहीं भाई, इधर तो सबसे सस्ता
250 बोलतात ना? 350.
250 पण कमी होणार.
आदमी है।
चांगलं दिसतंय, पण चांगलं दिसतंय.
हा, ओ my baby,
तेच आहे ना? किती?
अब ढेर आ गए ना, 1000
इसका
250.
250.
150 करो भैया.
नहीं नहीं, उतनी मार्जिन नहीं मैडम,
त्यांनी 250 कोड दिलाय, सोनिया 150 बोलते. बघू देतात का काका.
उतनी मार्जिन नहीं, हम लोग 25 ग्राम
मी मार्जिन नहीं है बोल रहे. नहीं आएगा 150 में?
तकलीफ मत। नहीं नहीं, सवाल ही नहीं सर।
अरे कुछ करो.
210 लेना, 210।
हाँ,
नहीं,
फायनल काका 200 बोलतायत.
ये इयरिंग के साथ है, 350 का इयरिंग के साथ है, बहुत प्यारी पैटर्न है ये।
अच्छा है, लेकिन ये धागा है ना.
अब तो पीछे जाएगा ना, धागे से क्या लेना है, ये पूरा भरने का है आपका, यहाँ तक आएगा।
आणि याला दुसरी कोणी मॉडेल नाही म्हणून तिने माझ्यावरच तो लावून बघितलाय. मित्रांनो सांगा माझ्यावर कसं दिसतोय हा.
चलो, फायनली याची डील झालेली आहे.
डॅडी, हा बघ किती भारी शंकर.
किती मध्ये घेतला?
200.
200 मध्ये. 350ला सांगितलं होतं, 200ला डील फिक्स झाली.
250.
250 सांगितलं होतं का?
डॅडी, हा बघ किती भारी शंकर.
हा हा, मग डायरेक्ट शंखच घेऊ ना आपण विकत हे घेण्यापेक्षा. हा,
ते टेडी बेअर.
बाबू, ते टेडी ते वेग.
टेडी बेअर
हा.
ते काय करायचंय? तेवढं भरपूर आहेत ना.
बाबू, नको.
काय ग,
मी बघते.
काय आहे काय त्याच्यात?
लिपस्टिक आहे.
लिपस्टिक
हा.
क्या हो? अच्छा, लिप ग्लॉस. हळूहळू मार्केट आता बंद व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता गर्दी पण बऱ्यापैकी कमी होत चाललेली आहे.
इथे एकदा प्लीज प्लीज. अम्मा, इकडे ना. पप्पा काय बोलला?
हा, बरेच असे छोटे मोठे दुकान इथे भरपूर सारे क्वांटिटीमध्ये आहेत. जे पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला ते सगळं इथे या मार्केटला भेटू शकतं.
मम्मा, एकदा प्लीज एकदा घे. हे वाला.
जेंट्ससाठी बघा 350चे टी शर्ट्स, वेगवेगळ्या व्हरायटीज, 350, 350, 300, 250. जीन्स 300 रुपयात. Jordan, Jim Jordan, Jimmy Jordan, सगळे ब्रँडेड आहेत 300 रुपयामध्ये. या साईडला पण भरपूर शॉप आहेत आणि आतमध्ये गल्ली जाते इकडे पण भरपूर शॉप आहेत. तर मगासपासून आपण तिकडे त्या साईडला होतो आणि आता आपण रस्त्याच्या या साईडला आलो. आता इकडे बघू कुठले कुठले शॉप आहेत. तर इथं कसले झुंबड उडले त्याच्यामध्ये? ब्लिंकिटचं ऑफिस आहे वाटतं. हा, ऑर्डरसाठी आहे सगळा. बरीच झुंबड आहे. गाड्या बघा इलेक्ट्रिक. भाई इलेक्ट्रिक आहे क्या वो? इलेक्ट्रिक आहे. चलो, इथं काय
शॉर्ट्स.
शॉर्ट्स आहे? कितने का? सिंचन आहे का?
हा, सिंचन आहे, तो माझा फेवरेट आहे.
ठीक आहे. हा,
वाव.
लेडीज साठी भरपूर व्हरायटी आहेत, जेंट्सला कमी आहे. आतमध्ये इकडे पण आहे शॉप. मागे आलोच वाटतं आपण इथे. हा, पूर्ण आतमध्ये शॉप. भारी भारी बॅग आहेत हा. त्यासाठी ऑप्शन भरपूर आहेत. जेंट्सला खूप कमी आहेत,
काय?
तर लेडीजसाठी भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत आणि ते पण बऱ्याच कमी पैशामध्ये आहेत. ज्वेलरीजचे तर मल्टिपल ऑप्शन आहेत इथे.
ए बघा, सर्व लहान मुलांचे कपडे. ए जिकडे जावं तिकडं मार्केटच मार्केट आहे.
वाव.
सगळे दुकानदार जागा पकडून बसलेत आपले.
चला पुढे.
या गल्लीमध्ये गॉगल. अरे आतमध्ये तर भरपूर सारे दुकान आहेत.
डॅडी, बॅग किती मस्त आणि ही सुद्धा.
आवडली का तुला?
हो, चला पुढे जाऊन बघू.
हा, बरीच पब्लिक आहे अजून पण. हा
हो, पुढे जास्त आहे, मागे कमी आहे.
हा,
डॅडी, हे बघ किती मस्त वॉच आहे. डॅडी, त्या काकांना सांग ना ती किती भारी Pocket bag.
कितने काय हो? काय आहे? Pocket bag आहे ना तुझ्याकडं? किती आहे तुझ्याकडे? 4-5 आहेत. अभिज्ञा, तुझं मन नाही भरत हा किती काय घेतलं तरी.
अरे मी काय घेतलं आता?
बाई क्या है? रतालू है. कितने काय? 60 का पाव.
पण
स्नेक आहे, स्नेक हातातलं आहे ते.
नाही, हातात नाही.
काय निघेल भरोसा नाही. खरंच चांगली आहे, मस्त आहे. हळूहळू दुकानदारांची आवरासवर आता सुरू झालेली आहे. आता मार्केट बंद होण्याच्या मार्गावर आहे. हे बघा, हळूहळू सगळं माल आतमध्ये चालला. चला, या गल्लीत आता आवरावर सुरू झाली आणि इथले शॉप बरेचसे बंद केले वाटतं. हा, इथं मार्केटमध्ये मला वाटतं कुठलं मंदिर आहे, माहित नाही. हे बघा, हे कुठलं मंदिर आहे मला कमेंट करू. इकडे मंदिर आणि साईडला पूर्ण मार्केट लागलंय. अभिज्ञाचं म्हणणं असं आहे का मम्मीनी सगळं मम्मीसाठी घेतलं आणि माझ्यासाठी काही घेतलं नाही. बघू आता तिची नाराजगी आपण घालू काहीतरी घेऊन. दुकान एवढं मोठं दिसतंय ना, तर भाईला विचारलं मी का एवढा सगळा माल कुठं बसेल, तर भाईनी मला सांगितलं ती व्हाईट कलरची लादी आहे ना, त्याच्या आतमध्ये पूर्ण हा माल बसेल.
हे बघा.
और इसमें टॉप में तो है माल सामान।
आणि भाईची बोलण्याची पद्धत एवढी जबरदस्त आहे ना, न घेणारा माणूस पण घेऊन जाईल सगळा माल. हे बघा, छोटी छोटी मुलं बिझनेस करतात.
स्टेबल है।
तर काय किती वर्षाचा मुलगा असेल हा? फार फार तर 14-15 वर्षाचा पोरगा आहे.
650।
आणि हा अतिशय उत्तम रीतीने इथे सेल करतोय.
सलीम भाई क्या लास्ट आएगा? लास्ट क्या आएगा सलीम भाई?
बघा.
दे दो 500 में अभी.
500 में, 500 में दे रहा हूँ।
सॉरी, 400 में.
400 में होता है, मैं आपको 5 650 नहीं बता रहा।
<laughs>
और वाईट.
चलो, शेवटी फायनली 450 मध्ये आपला डन होतंय बहुतेक.
16.5 वाइट कर दूँ क्या ये?
तरी तो कन्फ्यूज आहे, पूछले.
ओ भाई 16.5 वाइट कर दे रहा हूँ ये सलीम भाई।
हे नको तुला?
बाय,
वाइट 450, 450।
फायनल हो गया.
तुला कुठला पाहिजे सांग तर.
चलो, बिल पेमेंट करायचं बाकी आहे. ओके.
ये मानो स्कर्ट में भी आपको 50 कम दिया मैंने इसमें।
450. 450. हाँ, तो उसमें मत लेना.
फाइनल फाइनल था 450 में दे दिया, बस आपके रेट में।
250 लगा, लगाओ लगाओ.
नहीं नहीं, 300 और 450, 750।
250 लगाओ इसका भैया.
नहीं नहीं, 250 नहीं हो पाएगा। मैं होएगा, मैं बंद करने टाइम इतना बोलूँगा नहीं आपको, दे देता।
हाँ,
इसमें पड़वड़ा उसने दे दिया, इसमें नहीं होगा।
होगा, देखो, 50 रुपीज कम करो.
नहीं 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 होगा।
बार्गेनिंग पॉवर कमी पडते आपली.
300, 300, 300 लास्ट,
नहीं, 50 कम करो उसका.
लेडीज पे तू भारी हो रहा है, पहली बार लेडीज पे तू भारी हो रहा है.
हाँ,
हाँ. <laughs>
300 लास्ट आएगा।
करो,
होएगा 50 के लिए नहीं बोलता इतना आपको मैं, होएगा 50 मांग के ले लूंगा, बट नहीं होएगा उसको नहीं।
कम करो करो करो, जाने दो.
ले लो दोनों का 750।
चलो, फायनली शॉपिंग पार्ट डन आणि आता आपण हिल रोडला बँड्राला बाय बाय करतोय. अभी क्या बाय कर, चल हिल रोडला बाय कर, बाय कर.
केलं ना.
हा ना, चलो आता आपण भेटू डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण आता रात्र भरपूर झालाय.
घाणेरडा.
आत्ता रात्रीचे वाजलेत 11 आणि 11 वाजता जर बघितलं तर मुंबईमध्ये बघा कशी चहलचहल आहे. चलो, भेटू आता पुन्हा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय कर अभिज्ञा, बाय.